गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी कुमारी स्वरा सुखदेव खांडेकर झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला झरेकरांचा दत्तू पाटील झरेकरांचा पाखरे पळाला आणि उजवीला पळाला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा सर्जा. सुंदर गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हरने, गाडी सेमीला पात्र. सोडा 9 सोडा, 9 सुटतो या मैदानाचा. एकला लंबोदर.